छोटी मोठी पार्टी असो आणि त्याचबरोबर एखादा विशेष दिवस असो, काहीतरी चमचमीत मस्त हॉटेल पद्धतीची खायला सगळ्यांना आवडते. हॉटेल किंवा ढाबा स्टाईल मेथी मटर मलाई कसं करायचं ते पाहूया. तर इथे मी पाव कप मगजबी घेतलेला आहे आणि त्याचबरोबर पाव कप इथे मी बदाम घेतलेला आहे, पाव कप काजू घेतलेले आहेत. आता हे सगळं गरम पाण्यात भिजवूया. यामधलं एखाद कोणता पदार्थ तुमच्यापाशी कमी जास्ती असेल तर काही हरकत नाही, दुसरा पदार्थ वाढवून टाका. आता गरम पाण्यामध्ये इथे मी भिजत ठेवलेलं आहे साधारण अर्ध्या तासासाठी. आता तोपर्यंत भाजीची तयारी करून घेऊया. तर मेथी जे घेते वेळेस अगदी कवळी असलेली घ्यायची, एखाद पान खाऊन बघायचा, म्हणजे छान अशी कवळी असेल तर स्वाद छान असतो, त्यावेळेसच या भाजीसाठी घ्यायचं. तर 4 कप इथे मी मेथी घेतलेली आहे, मग एक मध्यम आकाराची जुडी स्वच्छ निवडून धुवून चिरून घेतलेली आहे. जमेल तेवढं बारीक चिरायचं, हे टिप महत्त्वाची आहे. त्यानंतर 2 कप इथे मी ताजे मटर घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर इथे मी 3 मध्यम आकाराचे टोमॅटो मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलेले आहे, मिक्सरला फिरवून घ्यायचे. त्याचबरोबर 4 मध्यम आकाराचे कांदे ते सुद्धा मोठ्या फोडी चिरून घेतलेले आहे, मिक्सरला बारीक असं प्युरी तयार करून घ्यायचं आहे. सोबतच इथे आपल्याला साधारण 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 2 इंचाचं आलं, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या याचा सुद्धा ठेचा करून घ्यायचा आहे. भाजी करण्यासाठी इथे मी जाड बुडाची पसरट कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर जे बारीक चिरून घेतलेली मेथी होती ती यामध्ये टाकून साधारण एक 2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे, गॅसचा फ्लेम कमी ठेवून छान असं याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. नंतर त्याच कढईमध्ये आणखीन 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि ताजे जे मटर आहेत ते सुद्धा आपल्याला याचा कच्चेपणा जाईपर्यंत हलकंसं याला डाग लागेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मटर सुद्धा छान असं परतल्या गेलेले आहेत, ताटामध्ये काढून घेऊया. भाजीला फोडणी देण्यासाठी इथे मी 5 छोटे चमचे तेल टाकून घेतलेले आहे, 2 चमचे इथे मी लोणी टाकून घेतलेले आहे. लोणीऐवजी बटर सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर इथे मी खडे मसाल्यांमध्ये 2 तमालपत्र, 2 इंचाचं इथे मी दालचिनीचा तुकडा आणि सोबतच 3 हिरव्या वेलच्या ठेचून टाकलेल्या आहेत. त्यानंतर तयार करून घेतलेली कांद्याची प्युरी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं छान असं कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं 1-2 मिनिटासाठी गॅसचा फ्लेम कमी ठेवून. त्यानंतर इथे मी हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा टाकून घेतलेला आहे, सोबतच हे सुद्धा छान असं परतून घेऊया. तर या ठिकाणी छान असं परतून घेतल्यानंतर तयार करून घेतलेली टोमॅटोची जे प्युरी आहे ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि टोमॅटोचा आंबटपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मटणाचे कुठलेही पदार्थ छान असं परतून घ्यायचं आहे, घाई गडबड करायची नाही. जर हे पदार्थ कच्चे असतील तर भाजीला चव येणार नाही. अगदी हॉटेलसारखी किंवा ढाब्यासारखी करायची असेल तर छान असं परतून घ्यायचं, या ठिकाणी छान असं वेळ द्यायचं. त्यानंतर काजू, बदाम, मगजबीची प्युरी इथे मी टाकून घेतलेली आहे. सुरुवातीला जे भिजवलेलं होतं ते मिक्सरला थोडंसं पाणी टाकून फिरवून घेतलेलं होतं. अगदी बारीक पेस्ट करून घ्यायचं, म्हणजे भाजीला छान दाटसरपणा येतो, एकसारखी भाजी तयार होते.
त्यानंतर इथे मी एखाद मिनटं परतून घेतल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर साधारण 1 कप इतकं टाकून घेतलेलं आहे. तिचा जो कडवटपणा असतो इथे आपल्याला बॅलन्स करण्यासाठी थोडीशी कोथिंबीर जास्त वापरलेली आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला पावडर मसाले टाकून घ्यायचं आहे. तर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी 1 मोठा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, 1 चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ इथे मी टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. पावडर मसाले करपू द्यायचं नाही. हवं तर इथे तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता. तर साधारण एक अर्धी वाटी इतकं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं आहे, तेच पाणी इथे मी टाकून घेत आहे. म्हणजे आपल्याला कुठलाही पदार्थ वेस्ट जाऊ द्यायचं नाही. पावडर मसालेसुद्धा छान असं परतून घेतल्यानंतर इथे आपल्याला सुरुवातीला परतून घेतले जे मटर आणि मेथीची भाजी होती ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. लगेचच पाणी टाकायचं नाही, 1-2 मिनिटासाठी या वाटणामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार तुम्हाला भाजी कितपत दाटसर पातळ आवडते त्यानुसार तुम्हाला पाण्याचं प्रमाण ठरवायचं आहे. तर इथे मी साधारण 1.5 ग्लास इतकं पाणी टाकून घेत आहे. तर ही जी भाजी आहे थोडीशी अशी दाटसरच छान वाटते, अगदीच पातळ करायची नाही, नाहीतर अगदीच पातळ भाजी ठेवताल तर भाजीला एवढी स्वाद येणार नाही, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी पाणी टाकल्यानंतर सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता 1-2 मिनटं छान असं याला शिजवून घ्यायचं आहे. भाजी शिजेपर्यंत यासाठी मलाई तयार करून घेऊया. तर मी इथे दुधावरची साय साधारण 1 कप इतकं घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेड सायसुद्धा घेऊ शकता. मी घरात असलेली साय घेतलेली आहे. छान असं विस्करने किंवा पळीने छान एकसारखं फेटून घ्यायचं, क्रीमसारखं तयार करून घ्यायचं. आता इथे आपली भाजी शिजल्या गेलेली आहे. लास्टला आपल्याला टाकायचं आहे यामध्ये तयार करून घेतलेलं मलाई. तर मलाई जेवढं छान असं फेटून घेताल भाजीला छान एकसारखेपणा येतो. तर या ठिकाणी मलाई टाकल्यानंतर 1-2 मिनटं शिजून घ्यायचं. तयार झाली मस्त अशी मेथी मटर मलाई. हॉटेलपेक्षाही भारी आणि चवीला एकदम जबरदस्त. एकदा नक्की ट्राय करून पहा. छोटी मोठी पार्टी असो किंवा घरातल्या घरात तुम्हाला एरवी कधी खायचं असेल हॉटेल पद्धतीचं काही जेवण तर तुम्ही हे ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रुचकर रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.